ब्लडप्रेशर व डायबेटीज तपासणी शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. गोरगरिबांची सेवा हीच गुरुदेव आचार्य आनंदऋषीजी महाराजांची शिकवण. पेमराज बोथरा. वडील स्वर्गीय मानकचंदजी बोथरा व मातोश्री स्वर्गीय सौ जतनबाई बोथरा यांनी दानधर्म करण्याचे संस्कार बोथरा परिवाराला दिलेत. बोथरा परिवाराला आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये सेवा करण्याचं भाग्य मिळालंय. दानधर्म करणं हे नशिबात असलं पाहिजे. आईवडिलांच्या आशीर्वादाने व संस्काराने हे शक्य झालंय. आनंदऋषीजी हॉस्पिटलचं रुग्णसेवेचं कार्य दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणात वाढत आहे. हॉस्पिटलमधील सर्व डॉक्टर्स, नर्सेस व कर्मचारी निस्वार्थ भावनेनं रुग्णसेवेचं कार्य करतायत. आनंदऋषीजी हॉस्पिटलच्या कार्याचा महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरात नावलौकिक आहे. आनंदऋषीजी हॉस्पिटलच्या कार्यात बोथरा परिवार व पारस उद्योग ग्रुपच्या वतीनं तन्मन धनानं सदैव सहकार्य राहील. गोरगरिबांची सेवा हीच गुरुदेव आचार्य आनंदऋषीजी महाराजांची शिकवण आहे, असं प्रतिपादन श्री बडेसाजन ओसवाल श्री संघाचे अध्यक्ष तथा उद्योजक पेमराज बोथरा यांनी केले. राष्ट्रसंत आचार्य श्री आनंदऋषीजी महाराज साहेब यांच्या 125व्या जन्मदिनानिमित्त ब्लडप्रेशर, डायबेटीज व सर्वरोग निदान शिबिराचं आयोजन स्वर्गीय सौ जतनबाई मानकचंदजी बोथरा यांच्या स्मरणार्थ पारस ग्रुप अहिल्यानगर यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. या शिबिराचं उद्घाटन श्री बडीसाजन ओसवाल श्री संघाचे अध्यक्ष व उद्योजक पेमराज बोथरा यांच्या हस्ते दीपप्रज्वलनानं करण्यात आलं. याप्रसंगी संतोष बोथरा, मनीषा बोथरा, सुवर्णा छाजेड, रोहन बोथरा, प्रसन्न बोथरा, श्रेया बोथरा, दर्शिका बोथरा आदींसह जैन सोशल फेडरेशनचे डॉक्टर वसंत कटारिया, सतीश लोढा, सुभाष मोनोट, डॉक्टर आशिष भंडारी, प्रकाश चलानी, वसंत चोपडा, शिबिराचे तज्ज्ञ doctor doctor Gajendragiri, doctor Raviraj Gawali, doctor Prajakta Pardhe, doctor Swapnil Shinde आदी उपस्थित होते.
आज आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये शिबीर घेण्यात येत आहे. त्याचा लाभ आम्हाला बोथरा परिवाराला मिळाला, त्याबद्दल खूप खूप आनंदऋषीजी हॉस्पिटलचा धन्यवाद. आनंदऋषीजी हॉस्पिटलचं जे कार्य ते चाललं आहे, अप्रतिम कार्य. पूर्ण महाराष्ट्रात, पूर्ण भारतात आनंदऋषीजी हॉस्पिटलचं नाव झालेलं आहे. गुरुदेवच्या आशीर्वादाने आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये वेगवेगळ्या खूप फॅकल्टीज आहेत, जसं CT scan, MRI, नेत्रालयाचं खूप मोठं काम आनंदऋषीजी हॉस्पिटलच्या माध्यमाने जवळपास 120 ऑपरेशन रोजचे आनंदऋषीजी हॉस्पिटलच्यामध्ये नेत्रालयाचं ऑपरेशन होत असतात. या सगळ्या आणि जवळपास 250 ते बेड आणि जवळपास 1001 लोकांचं त्याच्यावर संसार चाललेले असतात. आणि इथलचे जे हॉस्पिटलमधले डॉक्टर किंवा नर्सेस किंवा इतर स्टाफ हे मनाने, हृदयाने रुग्णांची सेवा करत असतात. याचा लाभ गोरगरिबांना मिळत असतो. हीच सगळ्यात महत्त्वाचं आम्हाला जो लाभ मिळत असतो आनंदऋषीजी हॉस्पिटलच्या माध्यमाने गोरगरिबांची सेवा. गुरुजींचं महत्त्वाचं होतं आनंदऋषीजी म्हाताऱ्यांचं की गोरगरिबांची सेवा व्हायला पाहिजे. तो लाभ आम्हाला मिळत असतो. दरवर्षी काही ना काही लाभ आम्हाला आनंदऋषीजी हॉस्पिटल देत आहे व याच्यापुढेही आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये काही पण गरज लागल्यास तन मन धनानी बोथरा परिवार पारस ग्रुप हा सदैव तयार असेल.
डॉक्टर वसंत कटारिया म्हणाले की आनंदऋषीजी हॉस्पिटलच्या उभारणीपासूनच बोथरा परिवाराचा यात सिंहाचा वाटा आहे. जिथे कमी तिथे आम्ही याप्रमाणे बोथरा परिवार व पारस उद्योग ग्रुपच्या माध्यमातून आनंदऋषीजी हॉस्पिटलला नेहमीच मोठ्या प्रमाणावर सहकार्य मिळत असतं. बोथरा परिवारासारख्या समाजातील दानशूर व्यक्तींमुळेच आनंदऋषीजी हॉस्पिटलच्या माध्यमातून पुणे मुंबईच्या धर्तीवर आरोग्य सेवा देण्यासाठी पाठबळ मिळत आहे. तसेच येथे येणाऱ्या रुग्णांना आरोग्य सुविधा सवलतीच्या दरात व मोफत सुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहेत. या शिबिराचा जास्तीत जास्त रुग्णांनी लाभ घ्यावा असं आवाहनही त्यांनी केलं.
आजचा हा मेडिकल कॅम्प आपण असे कॅम्प तर नेहमीच घेतो. आजचा स्पेशल कॅम्प म्हणजे बोथरा परिवारांच्या स्पॉन्सरशिपने झालेला आहे. आता खरं म्हणजे त्यांची स्पॉन्सरशिप फार फार छोटा प्रकार आहे. त्यांनी एवढ्या मोठ्या प्रकारे हॉस्पिटलला मदत केलेली आहे की हे कॅम्प घेणं हा त्यांच्यासाठी फार छोटा प्रकार आहे. बोथरा परिवार म्हणजे हॉस्पिटलचा अगदी म्हणजे सर्वसर्व म्हटलं तरी चालेल. जेवढं काही इथं कमी तिथं आम्ही जसं असं म्हणतो तसं जेव्हा जेव्हा कुठलीही मदत लागेल, म्हणजे ती मानसिक असो, कुठल्या वेगळ्या प्रकारची असो किंवा पैशाची असो, कुठल्याच प्रकारचे मागे पुढे बघितलं जात नाही. हे सगळ्यात मोठा त्याचा फायदा आहे. आणि त्याच्यामुळे काय होतं, आमच्यासारख्या लोकांना इथं काम करायला खूप उत्साह येतो. एखादी गोष्ट नाही आहे, चला होऊन जाईल, चला आपण सांगून टाकू, म्हणजे आम्ही होऊन पण त्यांना सांगतो ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, होऊन जाईल. मोठमोठ्या गोष्टी आता बऱ्याचशा गोष्टी आता आपण सिटी अँजिओ आणण्याचा विचार करतोय, वेगवेगळ्या नवीन नवीन फॅसिलिटी हॉस्पिटल आणण्याचा विचार करतो, ज्या पुण्या मुंबईत आहेत अशा प्रकारच्या आपण इथं आणतो. हे सगळं ह्यांच्या स्पॉन्सरशिपमुळे येऊन शक्य होतं. तर तेवढे मोठ्या मोठ्या इन्व्हेस्टमेंट करणं आणि ते पण चॅरिटीमध्ये करणं अशक्य असतं. प्रत्येक गोष्टीची किंमत ठरली असते, त्या किमतीच्या वर तुम्ही पैसे घेऊ शकत नाही आणि त्या किमतीत केलं तर तेवढं खूप वेळा परवडत नाही. त्यामुळे जर खूप वेळा असा पैसा कोणी डोनेशन दिला दानशूर व्यक्तीने तरच एवढे मोठे हॉस्पिटल चालू शकतात. आणि एवढं स्वस्तात आपण आपल्या इथं अक्षरशः एका पेशंटचा राहण्याचे फक्त 400 रुपये घेतो एक कॉटमध्ये. हे सगळे फक्त या देणगीमुळे शक्य आहे, नाही तर 400 रुपये कितीतरी पटीने जास्त एक कॉटसाठी खर्च येतो. Nursing, ward boy, taxes, electricity असं सगळं खूप जास्त खर्च येतो. पण तो 400 रुपयात आपण सबसिडाईज का करतो, पण ह्या दानशूर व्यक्तीची मदत असते म्हणून हळूहळू मोठ्या गोष्टी करू शकतो. तर कुठल्याही एका कॉटच्या बाहेर गेला तर 2000च्या आत खर्च नाही आहे. असे प्रत्येक गोष्टी त्याप्रमाणे CT scan 1000, MRI 2000, हे सगळे प्रकार फक्त या सगळ्या आमच्या जेवढे काही परिवार आहेत आम्हाला मदत करतात, तर सगळ्यात त्याचा सिंहाचा वाटा आहे तो बोथरा परिवाराचा आहे. प्रत्येक ठिकाणी आता जे आपण नवीन मोठ्या जागेमध्ये एक स्कूल तयार करतोय, म्हणजे एक स्कूल कदाचित नगरमध्ये सगळ्यात बेस्ट स्कूल असेल, वेगवेगळ्या प्रकारचे तिथे नर्सिंग स्कूल, बऱ्याचशा गोष्टी चालू करतोय. हे सगळे प्रकार त्यांच्या स्पॉन्सरशिपमुळे शक्य आहे. मी त्यांच्या मनापासून आभार मानतो की त्यांना देव सदैव मोठं आयुष्य द्यावं, त्यांच्या हातून अशी समाजसेवा घडत राहावं. आणि मी मला म्हणजे खरोखर अगदी तर सांगण्यासारखं काहीच नाही आहे. जे काही सगळं चालतं आणि तेवढं तो कॉन्फिडन्स येतो याच्यामुळे येतो, तेवढं मला सांगायचं आहे. पुन्हा मी बोथरा परिवाराच्या मनापासून आभार मानतो. आजच्या कॅम्पला असलेले doctor Girish sir, doctor Shinde sir आणि बाकी सर्वांचं, गवळी सर, सर्वांना मी अभिनंदन करतो. त्यांनी आजच्या कॅम्पचं सगळं फ्रीमध्ये होईल आणि बाकीच्या बऱ्याचशा गोष्टी होतील. पुन्हा बोथरा परिवाराचं मनापासून स्वागत आणि अभिनंदन आणि आभार मानून माझे दोन शब्द संपवतो.
प्रकाश छलानी प्रास्ताविकात म्हणाले, पेमराज बोथरा यांनी श्री बडीसाजन ओसवाल श्री संघाच्या माध्यमातून उल्लेखनीय कार्य केलंय. तसेच संतोष बोथरा यांनी तन्मनधनानं आनंदऋषीजी हॉस्पिटलच्या उभारणीपासून कार्य केलंय. स्वर्गीय मानकचंदजी बोथरा यांची सामाजिक कार्याची परंपरा पुढे बोथरा परिवारानं चालवली आहे. बोथरा परिवार हा सामाजिक कार्यात अग्रेसर आहे. या परिवारासारखं दातृत्व, कर्तृत्व आणि मातृत्व असलेली माणसे जोडल्या गेल्यानं आनंदऋषीजी हॉस्पिटलचं कार्य दिवसेंदिवस वाढत आहे.
परिवार, या सर्व मोठ्या परिवारांचं जेवढं कौतुक करू तेवढं थोडं. याच्यात तिन्ही गुण आहेत, दातृत्व आहे, कर्तृत्व आहे आणि मातृत्व आहे. या तिन्ही गुणांचे संपन्न असा मोठा परिवार, प्रत्येक कार्यात त्यांचा सहभाग असतो. तसेच पेमाशेठ बोथरा हे अध्यक्ष आहेत जैन समाजाचे, बडी साधन जैन समाजाचे, आणि यांचंही कार्य फार उल्लेखनीय आहे. संतोष बोथरा तर तन मन धन तिन्ही यांना अर्पण आहे. त्यांनी जैन सोशल फेडरेशनतर्फे हॉस्पिटलचं काम करतात, सामाजिक काम करतात. तर सर्व बोथरा परिवार हा पूर्वीपासून म्हणजे त्यांच्या वडिलापासून वडिलोपार्जित ही त्यांनी जोपासली आहे परंपरा. त्यांच्यात तिन्ही गुण आहे, दातृत्व आहे, कर्तृत्व आहे आणि मातृत्व पण आहे. तर मी सर्व परिवाराचं जैन सोशल फेडरेशनतर्फे अत्यंत अभिनंदन करतो. जय महावीर जैन.
या कार्यक्रमात स्वर्गीय मानकचंदजी बोथरा यांच्या पाचव्या स्मृतिदिनानिमित्त आनंदऋषीजी हॉस्पिटल व जैन सोशल फेडरेशन यांच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं. या शिबिरात 110 रुग्णांची तपासणी करण्यात आली. सूत्रसंचालन डॉक्टर आशिष भंडारी यांनी केलं तर आभार सतीश लोढा यांनी मानले. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, अहिल्यानगर.